नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे सध्या राज्यामध्ये फार्मर I डीसाठी रजिस्ट्रेशन सुरू आहे, परंतु जे काही फार्मर लॉगिनच्या माध्यमातून जे आहे ते राज्य महा आपल्या राज्यामध्ये जे आहे ते रजिस्ट्रेशन बंद करण्यात आलेलं आहे. सध्या ते लॉगिन तात्पुरता बंद आहे. तरीसुद्धा काही शेतकरी जे आहे ते गुगलवरती सर्च करून फार्मर I D अशा पद्धतीचं सर्च करून जे आहे ते कोणत्याही स्टेटच्या वेबसाईटवरती जात आहे आणि जी काही रँक करणारी वेबसाईट आहे ते वर दिसते गुगलवरती. तर जी काही पहिली वेबसाईट आहे ते मग ते ओडिसाची असो किंवा उत्तर प्रदेशची असो, त्या ठिकाणी काही काही जी काही स्टेट आहे या करते वेबसाईट त्या पहिल्याच वेबसाईटवरती जे आहे ते शेतकरी जात आहे. आणि काही स्टेटच्या अशा वेबसाईट आहे ज्यामध्ये सी एस सी लॉगिनच्या माध्यमातून रजिस्ट्रेशन सुरू नाही आहे आणि फार्मर लॉगिन फक्त सुरू आहे त्याच्यावरती. तर अशा वेबसाईटवरती जे आहे ते शेतकरी मित्र काही भेट देत आहे आणि तिथून लॉगिन जे काही कार्ड रजिस्ट कार्डसाठी रजिस्ट्रेशन करण्याचा प्रयत्न केला जात आहे. परंतु नंतर त्यांना जेव्हा लँड डिटेल वगैरे टाकावी लागते, रेसिडेन्शियल डिटेल, तेव्हा तिथे गेल्यावर त्यांच्या लक्षात येत आहे की आपण चुकीच्या वेबसाईटवरती नोंदणी केलेली आहे. जर तुमच्यासोबतसुद्धा असं झालं असेल तर तुम्हाला काय करायचं ते या व्हिडिओमध्ये मी सांगतो, त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना जे आहे ते अशा पद्धतीचे विविध प्रकारच्या अडचणी येऊ शकतात हे सरकारला माहिती आहे. त्या अनुषंगाने जे आहे ते सरकारने मदत कक्षाची स्थापना करण्यात आलेली आहे. प्रत्येक विभागासाठी जे आहे ते दोन महसूल सम जे समन्वयक आणि एक कृषी समन्वयक अशा पद्धतीची जी काही प्रत्येक विभागाला जे आहे ते एकूण तीन जे काही समन्वयक यांची जी आहे ते नियुक्ती करण्यात आलेली आहे. तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीचा प्रॉब्लेम येत असेल आणि आता तुम्ही जर महाराष्ट्र वेबसाईटवरती गेले महाराष्ट्राच्या, तर M H F R dot AgriStack dot G O V dot in या वेबसाईटवरती जर तुम्ही गेले रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला रजिस्ट्रेशनची करताना प्रॉब्लेम येत आहे. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला जी काही मदत कक्षाची मदत घ्यायची आहे किंवा तुम्ही रिसेट एंट्रीसुद्धा तुमची करू शकता आधार नंबर टाकून. परंतु जर रिसेट एंट्री करूनसुद्धा जर होत नसेल तर तुम्हाला जे काही ग्रुपवरती आपल्या आपण याच्यावरती व्हिडिओ बनवला होता मदत कक्ष, तर शेतकरी मित्रांनो मदत कक्षावरती आपण व्हिडिओ बनवला होता, तर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या. आणि मदत कक्षाचे तुम्हाला जर इथे कॉन्टॅक्ट नंबर लागत असेल तर आपल्या ग्रुपला तुम्हाला जॉईन व्हा, तिथे तुम्हाला जे आहे ते मदत कक्षाचे जे कोणी अधिकारी संबंधित असतील त्यांची माहिती मिळेल आणि त्यानंतर तुम्हाला त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे, ते तुम्हाला नक्कीच मदत करतील आणि अशा पद्धतीने तुम्ही तुमचं ॲग्रीस्टॅकचं जे काही रजिस्ट्रेशन आहे ते पुन्हा करू शकाल. मित्रांनो, ही महत्त्वाची अशी माहिती होती. बऱ्याच शेतकऱ्याच्या मा-, माध्यमातून विचारणा केली जात होती की आम्ही चुकीच्या वेबसाईटवरती नोंदणी केलेली आहे, तर आता आमचं कसं, अ, पुढची प्रोसेस होईल आणि आता आम्हाला पुन्हा व्यवस्थित, अ, जे काही वेबसाईट प्रॉपर वेबसाईट आहे राज्याची आपल्या तिथे नोंदणी करायची आहे, तर अडचणी येत आहे, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ होता. तर ते अशा पद्धतीने जे काही मदत कक्षाची मदत घेऊन आपला जे काही प्रॉब्लेम आहे सॉल्व्ह करू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो महत्त्वाची माहिती होती. आपल्याला उपयुक्त वाटलं तर आपल्या इतर शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.